तर जय भीम सगळ्यांना. तर आज आहे चौदा एप्रिल आणि आम्ही चाललो आहे आज लेझिम. आज आमची लेझिमचं ऑर्डर आहे एक आणि मी पजामा घालूनच चाललो आहे बघा. पजामावरती टी शर्ट घालून चाललो आहे आणि जस्ट मी आता घरात नाही निघलो आहे. चला पुढे पुढे भेटूया, खूप ऊन आहे, फटाफट जाऊ आपण स्टेशन, नायगाव स्टेशनला. तर हाय गाईस, आम्ही शेवटी घाटकोपरला पोचलोय. तर मी शूट करू का नाही शकलो, बाकी मी खूप लेट झालेलो, अं, त्याच्यामुळे मी शूट करू नाही शकलो. तर आता पोचलो घाटकोपरला. इकडे जरा फाटलाय, ते कवर करायला लागेल मला आणि हालत एकदम बेकार झाले, पण ठीक आहे. चला आता पुढे पुढे भेटू. तर गाईस फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आम्ही लेझिम जय मल्हार हर टायमाला येतो आम्ही, तेच लेझिम पथक जय मल्हार लेझिम पथक भाईंदरचा. एक नंबर. कमेंट करा कसं वाटतं तुम्हाला.
मंडळाचा, माता रमाबाई आंबेडकर नगराचा. यानंतर रमाबाई नगराचे संस्थापक डी बी पवार भाऊ, डी बी पवार बॅरिगेड सर्वांनी पुढे चला, सर्वांनी सहकार्य करावं विनंती आहे. या कार्यक्रमात या ठिकाणी परमेश्वर कदम साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी रमाबाई नगराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. कार्यसम्राट नगरसेवक परमेश्वर कदम साहेब यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आदरणीय तांबे मॅडम सुद्धा आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
फायनली गाईज, तर आमचा लेझिम करून संपलेला आहे आणि एकदम भारी लेझिम गेला. तर आम्ही ढोलवर आणि अं, म्हणजे नाशिक ढोलवर आणि पुणेरी ढोलवर नाही घेतलाय, नाही नाही वे- मी ब्लॉग काढतो ना.
संकेतला गेलाय का लाईव्ह? Okay okay.
तर आम्ही डीजेवर लेझिम केलाय. सगळ्यात मोठी गोष्ट होती आम्हाला लेझिम केलंय एवढी, आम्ही कसं तरी नाचत होतो. आमचा संकेत, आम्ही संकेत दादाला खूप मिस करायला लागलेलो आणि आता सुद्धा करतोय.
हा, ऍक्च्युअल मध्ये मिस केलं.
सर्वजण मिस करतात आहे का की आज काही स्टेप झाले नाही, पण सगळ्यात बेस्ट झाला लेझिम. चला आता पटापट स्टेशनला भेटू डायरेक्ट घाटकोपरला.
येस.
आणि ये आपला हा उत्तनकर भाईंदर.
लवकरच भेटू. उत्तनकर, उत्तनकर.
फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहे भाईंदरला आणि चाललेलो आहे जॅक भाऊच्या घरी. आणि आमची हालत बघू शकता. अजून एक उत्तनचा माणूस, तुम्हाला मागाशी दुसरा दाखवला, आता अजून एक. तुझं नाव काय?
सेवियर.
सेवियर असं नाव आहे. तर आम्हाला नक्कीच फॉलो करा इंस्टाला पण आणि यूट्यूबला पण.
Confirm, confirm. शेअर करा व्हिडिओ.
हा, शेअर नक्कीच करू. पर्सनली शेअर करायला लागेल तुम्हाला, का की ग्रुप तुमच्या ग्रुपमध्ये मी नसणार बहुतेक,
नाही.
है ना? दादाला सांगेन मी शेअर करायला. आणि हे पोरी आहेत, हे पण उत्तनचेच आहेत. चाललो आता जरा फ्रेश होतो, त्याच्यानंतर कपडे चेंज करणार, त्याच्यानंतर कल्टी मारणार. चला भेटूया, बाय बोल.
हाय.
बाय.